वाहनामधून होणारी हातभट्टी दारूची वाहतूक रोखण्यास राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकास यश आलं आहे. सुमारे 6.25 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकानं गुरुवारी पंढरपूर मोहोळ रोडवरील पेनूर गावाच्या हद्दीत एका बोलेरो वाहनातून 360 लिटर व सोलापूर शहराच्या पथकानं शुक्रवारी सात रस्ता परिसरात एका ऑटोरिक्षामधून 400 लिटर हातभट्टी दारू जप्त केली आहे. पेनूर गावाच्या हद्दीतील टोल नाक्याजवळ पाळत ठेवली असताना संशयित वाहनाला थांबवण्याचा इशारा केला असता वाहन चालक बोलेरो गाडी तशीच जागेवर सोडून पळ काढला होता. या कारवाईत वाहनातून 4 रबरी ट्यूबमधून साठवून ठेवलेली 360 लिटर हातभट्टी दारू व वाहन असा 4,61,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर शुक्रवारी दुपारच्या सुमारास सोलापूर शहरातील सात रस्ता परिसरात संजय तुकाराम कांबळे वय 44 या इसमास ऑटोरिक्षा वाहनातून 4 रबरी ट्यूबमधून 400 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना अटक केली गेली. त्याच्या ताब्यातून 1,60,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.